पालखी सोहळ्यात ए आय चा वापर, भाविकांची संख्या आली समोर. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळा काल पुण्यातून पंढरपूरकडे मार्गस्थ झाला. या सोहळ्यासाठी लाखो भाविक देहू आळंदीहून पुण्यात आले होते. पालखी सोहळ्यामध्ये किती वारकरी येतात याची माहिती घेण्यासाठी पोलिसांनी पहिल्यांदाच ए आय तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. गर्दीवर नियंत्रण आणि नियोजनासाठी हे तंत्रज्ञान वापरण्यात येत आहे. पुणे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संत तुकाराम महाराज यांची पालखी वीस जून दोन हजार पंचवीस रोजी पुण्यात दाखल झाली होती. या पालखीसोबत एक लाख पंच्याण्णव हजार भाविक आणि सुमारे सहाशेहून अधिक वाहने दाखल झाले होते. त्याच दिवशी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सुद्धा पुण्यात पोहोचली होती. या पालखीमध्ये दोन लाख पंच्याण्णव हजार वारकरी आणि सुमारे दोन हजार वाहने या पालखी समवेत होती. यापूर्वी पालखीसोबत किंवा पंढरपुरात किती भाविक येतात याची आकडेवारी अंदाजे ठरवली जात होती. मात्र पोलिसांनी यंदा ए आय तंत्रज्ञानाचा वापर करायचे ठरवले आहे. त्यामुळे पंढरपुरात येणाऱ्या भाविकांची संख्या देखील समजू शकणार आहे. या तंत्रज्ञानाचा वापर करून पोलिसांना गर्दीवर नियंत्रण करणे सोपे जाणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.